सुमारे दीडशे पेक्षा जास्त देशांमध्ये परमपूज्य श्री माताजी निर्मलादेवी प्रणीत सहजयोग परिवाराच्या वतीने ध्यानधारणा व सहज योग प्रचार प्रसाराचे कार्य एकोणीसशे सत्तर सालापासून अविरत सुरू आहे. सहजयोग परिवाराच्या वतीने आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ ध्यानधारणा तसेच वैश्विक शांतता आणि बंधुता वाढावी व सर्वांची आध्यात्मिक प्रगती व्हावी यासाठी सहजयोग परिवार सातत्याने अविरत कार्य करत आहे. याचाच एक भाग म्हणून गणेश चतुर्थीचे औचित्य साधून सहजयोग खेड विभागाच्या वतीने श्री गणेश स्वरूपात महागणेश पूजा अवसरी फाटा मंचर येथील विघ्नहर मंगल कार्यालयात उत्साहात पार पडली. या प्रसंगी जुन्नर, आंबेगाव व खेड या तालुक्यातील अनेक सहजयोग बंधू भगिनी उपस्थित होत्या. याच बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
परा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी
कुमरा, चंदनाची ओटी
कुंकुम केशरा,
चंदनाची
ओटी कुंकुम केशरा. हिरे.